नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, बघता बघता गणेश चतुर्थी ही जवळ आलेली आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश चतुर्थी या नावाने ओळखले जाते आणि ही चतुर्थी गणरायाला समर्पित आहे. समर्पित असणारी ही चतुर्थी, या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती, नवीन मूर्ती घरामध्ये आणली जाते आणि त्याची स्थापना विधिवत करून पूजा केली जाते. आणि हे गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये जशी आपल्याकडे प्रथा असेल त्याप्रमाणे कुणाकडे पाच दिवस गणपती आपल्या घरात राहतो, तर कुणाकडे तीन दिवस, कुणाकडे फक्त एक दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी विसर्जन केला जातो आणि कुणाकडे अकरा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंतसुद्धा या गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान राहतात. तर हे गणपती बाप्पा ज्या वेळेला आपण खरेदी करायला जातो त्यावेळेला काही काळजी आपल्याला घ्यायची आहेत, म्हणजे ह्या चुका टाळायच्या आहेत. तर यंदा कोणत्या रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणावी, शुभ रंग कोणते, चुकूनही ही मूर्ती घरात आणू नका, नाहीतर घराला खूप मोठा दोष लागतो आणि यामुळे आपल्या जे विघ्नहर्ता आहेत, संकटहर्ता आहेत, सर्वांचे संकटांचं निवारण करणारी ही जी देवता आहे, या देवतेची मूर्तीसुद्धा आणि त्याचे वैशिष्ट्यसुद्धा हे एक विधिवत आणि शास्त्रोक्त पद्धतीतलीच मूर्ती आपल्या घरात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, सर्व सर्वांचे संकटहर्ता, सर्वांचे रक्षण करणारी ही देवता आणि या देवतेच्या मूर्तीचे सुद्धा वैशिष्ट्य वेगळे आहेत. जर तुमच्या घरामध्ये उजव्या सोंडीची मूर्ती तुम्ही खरेदी करून आणली आणि तिची विधिवत स्थापना केली तर त्या मूर्तीला दररोज पुरणाचा नैवेद्य लागतो. पुरणाचा नैवेद्य म्हणजे पूर्ण नैवेद्य. पुरणाच्या नैवेद्यामध्ये संपूर्ण पदार्थ आले असं समज आणि ह्या पदार्थाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवावा लागत असतो. त्यामुळे चुकूनही तुम्हाला या घरात ही मूर्ती आणायची नाही आहे, म्हणजे उजव्या सोंडेची. म्हणजे उजवा सोंड म्हणजे तुमच्या लक्षात आला, आपल्या उजव्या हाताला नाही तर गणपती बाप्पाची जी सोंड आहे, जे खालचं टोक आहे ते उजव्या दिशेला नसायला पाहिजे. तर ती जर मूर्ती तुम्ही घरात आणली तर दररोज पुरणाचा नैवेद्य तुम्हाला करणं शक्य होत असेल तर काही हरकत नाही ती मूर्ती घरात आणली तरीही. पण चुकूनही जर ती मूर्ती तुम्ही घरात आणली आणि तिला जर नैवेद्य मिळत नसला पुरणाचा दररोज तर त्याचे दोषसुद्धा आपल्या घराला खूप लागतात. चांगल्या होता होता ह्यासुद्धा राहून जात असतात. कारण गणपती बाप्पा ही सर्व काही देणारी देवता आहे. गणपती बाप्पाला जे मागावं ते गणपती बाप्पाने आपल्याला द्यावं, कारण गणपती बाप्पा सर्व वरदान स्वरूप आपल्याला देऊ शकते. कारण गणपती बाप्पाला वरदान स्वरूपात सर्व देवांचा आशीर्वाद प्राप्त झाल्या असल्या कारणाने गणपती बाप्पा सगळेच वरदान आपल्या मनुष्य लोकांना देऊ शकतात. त्यामुळे तर गणपती बाप्पांची मूर्ती निवडताना आपल्याला ह्या काही गोष्टी टाळायच्या आहेत आणि ह्या चुका आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या रंगाची मूर्ती ही आपल्या घरात असणे शुभ आहे आणि कोणत्या रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणावी? तर बघा, ज्या वेळेला तुम्ही खरेदी करायला जासाल तर त्यावेळेला गणपती बाप्पांच्या वेगवेगळ्या मूर्ती, वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाच्या मूर्त्या आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. पण त्यातली कुठली मूर्ती आपल्यासाठी योग्य असते हे आपल्याला माहीत नसते. आणि आपलं जे आकर्षण जी आपल्याला खूप चांगली वाटते, त्याचं आकर्षण खूप चांगलं आहे, ती रेखीव आहे, देखीव आहे, तिचा रंग खूप छान उठावदार दिसतो, अशी मूर्ती घरात आणतो आणि तिथेच खूप मोठी चूक करतो. मग अकरा दिवस जरी गणपती बाप्पांची पूजा, आराधना, सेवा आपल्याकडून झाल्या तरीही त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळत नाही. आणि गणपती बाप्पाचं हे अकरा दिवसात घरात येतात, पण एका वर्षाभरासाठीचा आशीर्वाद आपल्या घराला, आपल्या फॅमिलीतील लोकांना सर्वांना ते देऊन जात असतात. आणि त्यामुळेच तर गणपती बाप्पांची एवढी छान पूजा, आराधना, सेवा ही स्थापना आपल्या घरात करायला हवी. तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती कोणती निवडावी? तर चुकूनही आपल्याला संपूर्ण पांढऱ्या रंगाची मूर्ती किंवा काळसर रंगाची मूर्ती किंवा निळ्या रंगाची मूर्ती निवडायची नाही आहे. आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची मूर्ती निवडताना बघा, विशेष जी या गोष्टीची घ्यायची आहे की गणपती बाप्पाची मूर्ती ही गणेश उभे टाकलेले आणि नृत्य करणारी मूर्ती घरात आणायची नाही आहे. कारण गणपती बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पा हे आपल्याला अकरा दिवशी आपल्या घरात स्थापन करायचे आहेत, बसवायचे आहेत. त्यामुळे गणपती बाप्पाची मूर्ती ही बसलेलीच घरामध्ये आणायची आहे आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पाला चार हात होते, तर चार हाताचीच गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणावी. आणि गणपती बाप्पाचा ज्या वेळेला मूर्ती आणताना जे शुभ रंग आहेत ते रंग म्हणजे लालसर रंगाची, गुलाबीसर रंगाची आणि त्याचप्रमाणे थोडी पिवळसर रंगाची आणि त्याचप्रमाणे हिरव हि हिरवा जरी रंग असेल तरी तो शुभ मानला जातो, असं काही नाही. थोडा थोडा हिरव्या रंगाची अशा रंगाच्याच मूर्त्या किंवा स्किन कलरची अशा रंगाची मूर्ती आपल्याला घरात घेऊन यायचे आहेत. आणि गणपती बाप्पा ज्या वेळेला घरात घेऊन येतो त्यावेळेलासुद्धा गणपती बाप्पावर जो आपण घरात आणताना त्यांच्या त्यांच्यावर जो कपडा झाकून आणतो तो सुद्धा लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा असावा. आणि गणपती बाप्पांचं जे आसन आहे आपल्या घरी, ज्यावर आपण गणपती बाप्पा चौरंगावर, पाटावर किंवा तुम्ही डेकोरेशन केलं असेल तरी गणपती बाप्पासाठी आसन तर आपण टाकतोच, तर ते आसन हे हिरव्या रंगाचं असायला हवं. कारण हिरवा रंग हे गणपती बाप्पाला अतिशय असा आवडता रंग आहे आणि गणपती बाप्पांचं आसन हे सुद्धा हिरव्या रंगाचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूर्ती खरेदी करताना ज्या मूर्तीच्या सोबत जर उंदरीचं उंदराचं चित्र किंवा मूर्ती नसेल तर अशीही मूर्ती खरेदी करू नका, कारण गणपती बाप्पा कधी आपल्या वाहनावरच बसून सगळीकडे जातात, तर आपल्या घरीसुद्धा ते वाहनावरच बसून येतील आणि त्यांचं वाहन म्हणजे उंदीर बाप्पा आहेत. आणि उंदीर बाप्पा जवळ असणारीच मूर्ती गणपती बाप्पाची खरेदी करावी. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची मूर्ती यंदा खरेदी करताना ह्या चुका टाळा आणि गणपती बाप्पांचेही शुभ रंग असलेल्या मूर्ती आपल्या घरात घेऊन या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा याविषयीची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर येतील आणि तुम्हाला त्याविषयीची माहिती पूर्णपणे मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.